हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त पालकाची थोड्या वेगळ्या पद्धतीने भाजी कशी बनवायची. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे, जिरं घातलं आहे यामध्ये, सोबत घातली आहे वन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, धने, लवंग, थोडीशी मिरी घेऊन हे आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पुढे एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल मस्त कडलं का त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. दोन चमचे मी तेल वापरलं आहे. सोबत बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. त्याबरोबर घालायची आहे राई. राई घातल्यानंतर यामध्ये घालायचं आहे वन टेबलस्पून बेसन आणि हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे तेला आणि तुपामध्ये. बघू शकता हे फ्राय झालं का यामध्ये घालायचं आहे वन टीस्पून हिंग आणि जी आपण पेस्ट वाटून घेतली होती ती पेस्ट घालायची आहे सगळी आणि मस्त बेसनामध्ये ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि परत आता यामध्ये घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी. सेम मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं होतं थोडंसं आणि छान मस्त पाणी याच्यात घालून घेतलं आहे, ते भांडं धुवून घेतलं आहे, बघू शकता. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी आणि छान तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, बघू शकता. आता यामध्ये घालायचं आहे पालक. इथे मी पालकाच्या दोन जुड्या किंवा पेंड्या घेतल्या आहेत, छान मस्त स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्यात. परत याच्यावर झाकण ठेवायचं आहे. पालक थोडा छान श्रिंक झाला का मग हा छान मस्त एकत्र मसाल्याबरोबर करून घ्यायचा आहे, बघू शकता. मस्त मसाला पालकाला सगळीकडनं व्यवस्थित लागला आहे. आता यामध्ये घालायचे आहे वन टीस्पून हळद, सोबत चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. पुढे घालायचं आहे आपल्याला आता वन टीस्पून तिखटवाली लाल मिरची पावडर. छान मिक्स झाल्यानंतर वरून घालायचा आहे थोडासा गरम मसाला आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायची ही भाजी. झाकण लावून एक दहा मिनिटासाठी अजून हे शिजून द्यायचं आहे पालक. पुढे मी एका तडका पॅनमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी उडदाची डाळ घेतली आहे वन टेबलस्पून, पाच अशा लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, कसुरी मेथी घातली आहे. गॅसची फ्लेम पुन्हा ऑन करून हा तडका व्यवस्थित छान फ्राय करून घेतला आणि आता हा आपल्याला या पालकाच्या भाजीवर घालायचा आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायची भाजी तडका घातल्यानंतर.
मिक्स झाल्यानंतर यावर अजून झाकण ठेवायचं एक पाच मिनटासाठी आणि झाकण काढायचं आहे. बघू शकता आपली मस्त पालकाची भाजी रेडी आहे. नक्की करून बघा, चपाती असू किंवा भाकरी असू द्या, खूप भारी लागते. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.